नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला काय वाटतं मी काय पित असेल? तर मी पित आहे गरमागरम घशाला आणि पोटाला आराम देणारं गावरान खेकड्याचं सूप. आणि खरं तर आहे ना, थंडीमध्ये हे गावरान खेकड्याचं सूप आवर्जून पिलं पाहिजे, कारण याच्यामुळे आहे ना शरीराला एक उबदारपणा येतो आणि शिवाय शरीरातला जो काही वात थंडीमध्ये निर्माण होतो ना शरीरामध्ये, तो सुद्धा आहे ना बऱ्यापैकी कमी होतो. कमी होतो म्हणजे जातोच. तर इथं ना कारभाऱ्यांना सांगितलं होतं अगदी कमी प्रमाणामध्ये खेकडे आणायला, पण त्यांनी अगदी भरमसाठ आणले. तर हे खेकडे आहेत 5 किलो. तर बाहेर ते साफ करतायत तोपर्यंत म्हटलं याला कोणता कोणता मसाला मी घालते ना तो तुमच्यासोबत सुद्धा मला शेअर करायचा होता. तर इथं 5 किलोचे खेकडे होते, तर त्यासाठी ना एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे. आणि कांदा आणि टोमॅटो अगदी बारीकसर असे कट करून घ्यायचे. आणि यांना का नाही 2 मासेसुद्धा सापडले होते, 2-3 मासेसुद्धा होते. आणि खरं तर आहे ना हा मासा आहे मळी मासा. वड्यातला हा मासा जो असतो ना चवीला खूप भारी लागतो, ताजा ताजा. तर इथं कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सगळा मसाला मी तयार केला होता. मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये आलं, लसूण, सुकं खोबरं घालून घेतलं, मुठभर कोथिंबीर घातली आणि ओवा घातला. थोडंसं पाणी घालून आहे ना अगदी बारीकसर याचं वाटण करून घेतलं. एका साईडला आहे ना यांनी मला खेकडे साफ करून सुद्धा आणून दिले होते आणि त्यातले मोठे मोठे नांगे आहेत ना त्यांनी एका साईडला काढले होते. तर मला म्हटले जर तुला पाहिजे असतील तर यातले अजून नांगे तू काढून घेऊ शकतीस. तर हे नांगे जे होते ना थोडेसे मोठे होते आणि छोटे सुद्धा होते. तर मी म्हटलं छोट्या छोट्या नांग्यांची आहे ना रस्सा चांगला लागतो आणि मोठे नांगे आहेत ना खायला चांगले लागतात, म्हणून मोठे वेगळे करून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना छोटे नांगे सेपरेट केले आणि मिक्सरमधून अगदी बारीकसर असं वाटून घेतलं. खरं तर आहेत ना माझी सासूबाई ज्या होत्या ना त्या पाट्या वरवंट्यावर याचा रसा बनवायची, म्हणजे सूप काढायची वेगळा. पण आता माझ्याकडे काही एवढा वेळ नव्हता, कारण संध्याकाळी 10 वाजले होते आणि जर पाटा वरवंटा जर वापरत बसली तर जेवणाला अक्षरशः रात्रीच्या 2 वाजतील, म्हणून म्हटलं डायरेक्ट मिक्सरमधूनच बारीक करून घ्यावं. तर इथं बघा हा 5 किलोचा नांग्याचा एवढा सूप निघाला. तर हा सूप आहे ना खरंच जे कोणी गावाकडून बघणारे असतील ना हा व्हिडिओ, तर त्यांना आहे ना नक्कीच कळेल की या गावरान खेकड्याचं काय महत्त्व आहे ते. तर इथं सगळं नांगे वाटून घेतलेले आहेत. आता हे नांगे आहेत ना बारीक जी चाळण असते ना त्या चाळणीने परत गाळून घ्यायचे, जेणेकरून थोडाफार यामध्ये जो कचरा किंवा तुकडा वगैरे जातो ना खेकडे वाटत असताना, तर तो सगळा बाहेर निघतो आणि कढी आहे ना मस्त स्मूथ आणि सिल्की होते. तर इथं मी हा सगळा सूप आहे ना तो गाळून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही कधी गावरान खेकड्याचं असं सूप म्हणा किंवा कालवण म्हणा कधी ट्राय केले का? नसेल केले ना नक्की ट्राय करून बघा, कारण थंडीमध्ये ना खेकडा आवर्जून खाल्ला गेला पाहिजे. तर इथं एक 5 किलोचा मला कढी बनवायची होती, त्याच्यासाठी मोठा टोप ठेवला आहे, त्यामध्ये तेल घातलेले, 1 चमचा जिरं घातलेले आणि 2-3 तमालपत्र घातलेले, चक्रीफूल घातलेले. चक्रीफूल आवर्जून घाला, सुगंध खूप भारी येतो कढीचा. आता यामध्ये कट केलेला जो कांदा होता ना तो छान फ्राय करून घ्यायचा आहे. याचा जो कच्चापणा आहे ना कांद्याचा तो काढून घ्यायचा आहे. आणि एक तुम्हाला म्हणजे आमच्या गावाकडं अजूनपर्यंत करतात ते सांगते. तर जी कोणी बाळंतीण असेल की नाही तर त्या बाळंतिणीसाठी आहे ना खेकड्याचं बघा सूप करतात आणि तिला प्यायला तरी आवर्जून देतात. तुमच्याकडे करतात का किंवा बाळंतिणीसाठी तुम्ही वेगळं काय करता नक्की कळवा मला. तर इथं आहे ना बघा कांदा हलकासा फ्राय झाला की आहे ना यामध्ये लगेचच टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आहे ना आपल्याला चांगला मऊसूद करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला टोमॅटो असा घालायचा नसेल ना तर मिक्सरमध्ये जो आपण मसाला वाटला ना त्या मसाल्यामध्ये सुद्धा टोमॅटो छान बारीकसर असा करून घेऊ शकता. पण असं घातलं ना तेलामध्ये फ्राय करून तर त्याची टेस्ट खूप भारी लागते. आता इथं ना एक वाटण घातलेलं आहे छोटंसं, तर त्यामध्ये ना हिरवी कोथिंबीर, पुदिना घातलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आणि आलं आणि लसूण भरपूर घातला होता म्हणून काय वाटणामध्ये मी घातला नव्हता. आणि हे पण आहे ना आपल्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचे. पुदिना घातल्यामुळं काय होतं ना खेकड्याच्या कढीला एक वेगळा सुवास येतो आणि तसाही खेकड्याची कढी बघा पुदिना घातल्यानंतर त्याची टेस्टसुद्धा खूप भारी लागते. आता जो तयार केलेला मसाला होता ना तो मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगला असा भाजून घ्यायचा आहे. खरी गंमत आहे ना पुढं झाली, कारण मी या अगोदर कधी आहे ना खेकडे असे फ्राय करताना हललेले पाहिले नव्हते, त्याच्यामुळे मी जास्तच घाबरली होती कढी बनवत असताना. तर पुढची गंमत तुम्हाला बघायला मिळणारच आहे, त्यासाठी आहे ना व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा हा मसाला छान असा वाटला भाजलेला आहे. तर यामध्ये ना 2 चमचे मी हळद घालून घेतलेली आहे आणि 2 चमचे ना अगदी पुरेसे झाली, जास्त घालू नका, नाहीतर मग कढीला आहे ना थोडासा कडवटपणा येतो. आणि यामध्ये ना जर तुम्ही खात असाल तर थोडीशी मेथीची पूडसुद्धा घालू शकता. आता जे नांगे होते ना ते यामध्ये घालून घेतलेत आणि नांगेत ना तेलावरती मसाला न घालता फ्राय करून घ्यायचेत. तर नांगे मी परतत असताना की नाही एखाद दुसरा नांगा अक्षरशः टोपामध्ये जिवंत असल्यासारखा हलायला लागला. म्हणजे मला सुद्धा आहे ना ते बघून भीती वाटली. पण जेव्हा मी कारभाऱ्यांना दाखवलं की अहो हे नांगे हलतायत, तर हे म्हटले काय नाही, त्याच्यामध्ये थोडासा जिवंतपणा असतो म्हणून ते नांगे तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा हलतात. तर मला थोडासा हा प्रकार वेगळा वाटला, पण खरं सांगते कढी इतकी भारी झाली ना, गरम गरम कढी प्यायला खूप भारी वाटलं. घशाला सुद्धा चांगला शेक मिळाला. आणि काही वेळेला बघा आपण झोपेतून उठल्यानंतर पूर्ण अंग असं जखडल्यासारखं होतं ना, तर तो प्रकार आहे ना खूप कमी व्हायला सुरुवात होती. तर हे ना आमच्या आजीचं मत असायचं की थंडीमध्ये महिन्यातून 2 वेळा तरी ताज्या ताज्या खेकड्याची कढी पिली गेली पाहिजे किंवा यामध्ये ना भाकरीसुद्धा चुरून खाल्ली पाहिजे. तर इथं ना मी 2, 3, 4 चमचे घातलेले आहेत लाल तिखट, आमचा घाटी मसाला घातला आहे हा. आणि यामध्येच आहे ना थोडंसं बघा बेडगी मिरचीची पूडसुद्धा घातलेली आहे, त्याच्यामुळे ना कढीला रंग चांगला येतो. फक्त रंगासाठी घातलेली, बाकी काही नाही. जर तुमच्याकडं नसेल ना, नाही घातलं तरी हरकत नाही, किंवा तुम्ही तुमचा कांदा लसूण मसाला असेल ना तो घातला तरी चालेल. पण आमचा हा मसाला घातला ना तर वरतून दुसरा कुठलाही गरम मसाला अजिबात घालावा लागत नाही, कारण आमचा हा घाटी मसाला आहे ना कुठल्याही भाजीत जरी घातला ना तर मस्त झणझणीतपणा येतो. तर इथं ना हा मसाला चांगला मिक्स करून घेतला आहे, फ्राय करून घेतलेला आहे. आणि आता जी नांग्यांचं सूप काढलं होतं आपण, तर ते सूप आहे ना यामध्ये घालून घ्यायचे. मी या अगोदरसुद्धा आहे ना पेंदं बांधलेली कढी कशी बनवायची किंवा नुसत्या नांग्यांचं सूप कसं बनवायचं हा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर माझ्या चॅनलवर जाऊन आहे ना तुम्ही खेकड्याची कढी बाय मेजवानी जेवणाची असं टाईप जरी केलं ना तरी तुम्हाला तो व्हिडिओ आरामात मिळून जाईल. तर इथं सगळं बघा नांग्यांचं जे सूप होतं ना ते घालून घेतलेले. आणि हात का लावला मी, कारण एखाद दुसरा जर खर असेल ना तर ती हाताला चिटकून राहते, सूपमध्ये जात नाही, कालवणामध्ये जात नाही म्हणून घातलेला हात. तर इथं आहे ना चवीनुसार मीठ घालायचे आणि परत एकदा चांगलं असं ढवळून घ्यायचे. तर ही कढी कडवत असताना आहे ना एखाद दुसरा वेळ आहे ना याला हलवून घ्यायचं, कारण जे नांग्यांचं आपण सूप घातलं ना तर ते तळ्याला जाऊन बसू शकतं आणि कढी आहे ना खालून करपायला सुरुवात होऊ शकते. तर यांनी मला जे मासे आणून दिले होते मळी मासे, तर त्याला आहे ना मी थोडंसं हळद, मीठ आणि लाल तिखट, थोडासा लिंबाचा रस लावून एका साईडला आहे ना मुरत ठेवलं होतं आणि त्यांनीच मला साफ करून दिले होते. आणि हे मासे आहेत ना खास मुलांसाठी आणले होते. चिंटूला खूप आवडतो हा मासा, तर त्याच्यासाठी आणला होता. तर हा मासासुद्धा आहे ना एका साईडला मी असा फ्राय करून घेते. तर गरमागरम हा मासा आणि सोबत आहे ना प्यायला कढी, कॉम्बिनेशन खूप भारी लागतं बरं का. तर तुम्ही सुद्धा आहे ना या थंडीमध्ये असं कॉम्बिनेशन करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. जरी मासे नसेल ना, नुसती कढी प्यायला मिळाली ना तरी सुद्धा खूप भारी लागतं. नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करून व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तर इथं ही कढी आहे ना तयार झालेली आहे आणि कढी बघा मोहर आली ना, आता मोहरली म्हणजे काय हे विचारू नका, जे कोणी गावचं असतील का नाही ते अजिबात विचारणार नाहीत. पण मोहरली ना किंवा वरतून थोडासा असा पांढरट थर आला ना की गॅस बंद करायचा आणि मग ही कढी प्यायला खूप भारी लागते. जर फोडायची असेल ना, फोडायची म्हणजे जर उकळी त्याला द्यायची असेल ना तरी उकळी देऊ शकता, पण फोडल्यानंतर काय होतं ना ती अंड्याच्या कालवणासारखी दिसते, म्हणून आहे ना शक्यतो कढी नाहीत फोडत गावाला तरी. तर अशीच आहे ना कढी प्यायला खूप भारी लागते. किंवा यामध्ये ना तुम्ही कालवण आहे ना कालवणामध्ये भाकरी चुरून सुद्धा खाऊ शकता. पण आता ही कढी आहे ना आम्हाला प्रत्येकाकडे द्यायची सुद्धा होती. चला देऊ.